नमस्कार मित्रांनो, मालिका व चित्रपट विश्वात आपल्या कामाने वेगळा ठसा उमटवणाऱ्या दिग्गज कलाकाराची प्राणज्योत मावळलेली आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. वस्त्रहरण, वर परीक्षा, दोघी, वर भेटू नका, वेडी माणसं, वन रूम किचन अशा प्रसिद्ध नाटकाचे लेखक गंगाराम गवाणकर यांचे निधन झालेले आहे. त्यांनी वयाच्या 86व्या वर्षी मुंबईतील दहिसर येथील खासगी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. अनेक दिवसांपासून वृद्धापकाळाच्या आजाराशी झुंज देत होते. त्यांच्या पश्चात मुलं, सुना, नातवंड असा आप्त परिवार आहे. वस्त्रहरण या नाटकाने गंगाराम गवाणकर यांना नाट्यसृष्टीच्या इतिहासात अजरामर केलं होतं. या नाटकाने केवळ प्रेक्षकांच्या डोळ्यात अश्रूच आणले नाहीत, तर मालवणी बोलीभाषेचा अस्सल भावविश्वाला मुख्य प्रवाहात आणलं. वस्त्रहरण हे नाटक आजही तितकंच लोकप्रिय आहे. गंगाराम गवाणकर यांनी नोकरी करता करता नाटकाची आवड जोपासली. 1971 साली त्यांनी रंगभूमीवरील कारकिर्दीला सुरुवात केली होती. सुरुवातीला बॅक स्टेजवर काम केलं, त्यानंतर हळूहळू ते नाट्यलेखक म्हणून नावारूपास आले. आज gangaram gavankar यांच्या जाण्याने मराठी manoranjan विश्वात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध लेखक गंगाराम गवाणकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.